आज आंब्याचा रस घालून शिरा बनवला, खूप सुंदर होतो आणि खायला पण अप्रतिम लागतो आणि बनवायलाही फार काही अवघड नाही आहे, खूप सोपा आहे. तर काय केलेलं आहे मी इथे, मी ज्या प्रमाणात सांगते ना त्या प्रमाणात जर का तुम्ही शिरा बनवलात ना तर एकदम परफेक्ट होईल, त्याच्यामध्ये गाठीही होणार नाहीत आणि मऊसूत असा एकदम छान असा आंबा फ्लेवरचा शिरा तयार होईल. आता मी इथे काय केलेलं आहे, दोन आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे घेतलेले आहेत मी इथे, तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. तर मी आता ह्याचं कट करून ह्याच्यातला जो गर आहे तो काढून ह्याचा रस बनवून घेणार आहे. दोन आंब्याचा रस आपल्याला शिऱ्यासाठी पुरेसा होतो. आपण साधारण एक वाटीचा शिरा बनवणार आहोत, तर इथे एक वाटीच्या शिऱ्याला दोन आंब्याचा रस भरपूर होतो. ह्याच्यामध्ये पाणी, साखर वगैरे काहीही घालायचं नाही आहे, असाच रस आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आता इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर आता जाड रवा घेतलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण अडीच वाट्या दूध घेते आहे. आता काय असतं, आपण ज्यावेळेला प्रसादाचा शिरा बनवतो त्यावेळेला दूध किंवा पाणी जे आपण घेतो ना ते आपण दुप्पट घेतो रव्याच्या. पण आता आपण हा जाड रवा वापरलेला आहे त्यामुळे मी अडीच पट पाणी घेत सॉरी दूध घेते आहे. तर इथे मी साधारण अडीच वाट्या त्याच वाटीने अडीच वाट्या दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण गरम करत ठेवायचं आणि मी इथे आता पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता पाऊण वाटी म्हणजे मी हे घट्ट तूप आहे म्हणून मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. तुम्ही जर पातळ करून घेतलं तर तुम्ही एक वाटीभर तूप घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल एवढा जास्त तूप कशासाठी, पण तूप लागतंच. शिरा म्हटलं ना की तूप आणि साखर हे दोन्ही गोष्टी हव्याच, म्हणजे गोड हा झालाच पाहिजे शिरा, त्यामुळे तूप हे जास्त घालावंच लागतं शिऱ्यामध्ये, त्याच्याशिवाय शिऱ्याला अशी चव येतच नाही. आता हा त्या तुपामध्ये मी एक वाटीभर हा आपला जो रवा आहे तोही घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता तो हलवून घ्यायचा. आता रवा खूप छान परतून घ्यायचा, कारण की आपण आधी तो भाजलेला नाही आहे, त्यामुळे तुपातच आपण भाजणार आहोत. तर व्यवस्थित तो एक बारीक गॅसवरती पाच ते सात मिनटं कॉन्स्टंट भाजून घ्यायचा. त्याचा छान असा खमंग वास सुटला पाहिजे, तरच त्याला म्हणजे शिरा बनतोय घरात हे अगदी शेजारी पण कळलं पाहिजे. म्हणजे आम्ही लहान होतो ना त्यावेळेला आई सांगायची की ज्यावेळेला आपण एखादा गोड पदार्थ घरात बनवतो ना त्यावेळेला त्याचा वास जो आहे तो शेजारी पण गेला पाहिजे, इतका छान तो मन लावून तयार केला गेला पाहिजे आणि इतका छान व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. म्हणजे मग लाडूचं बेसन असू देत किंवा शिऱ्याचं प्रसादाच्या शिऱ्याचा रवा असू देत, ते सगळ्यांना कळलं पाहिजे की इथे बनतोय म्हणून. तर असाच छान रवा भाजून घ्यायचा. हे बघा आता हा परफेक्ट भाजलेला आहे रवा, याला तूपही सुटत चाललेलं आहे आणि थोडासा फेसाळल्यासारखा झाला आहे बघा. तर हा परफेक्ट भाजलेला आहे. तर आता आपण जे गरम करत ठेवलेलं दूध आहे ना ते ह्याच्यामध्ये घालायचं, पण दूध अगदी हळूहळू घालायचं, कारण की होतं काय ह्याच्यामध्ये ते उडतं खूप जोरजोरात, ते अंगावरही येतं आणि खालती गॅसवरतीही पडतं खूप जास्त. आणि दूध घालताना कंपल्सरी गॅस हा बारीकच ठेवायचा. आपण रवा बारीक गॅसवरतीच भाजलेला आहे त्यामुळे गॅस मोठे करण्याचा प्रश्नच येत नाही, पण दूध घालताना सुद्धा गॅस हा बारीकच ठेवून घ्यायचा, म्हणजे कसं फार जोरजोरात ते उडणार नाही आणि हळूहळू असं दूध घालून घ्यायचं.
आता छान पुन्हा व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं. आता तुम्हाला इथे वाटत असेल दूध फार जास्त झालं, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, दूध बिलकुलही जास्त होणार नाही आहे. आता ह्याच्यावरती काय करायचं, एक दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची ह्याची. आता झाकण ठेवून वाफ काढून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, हे बघा रवा एकदम मऊसूत असा तयार झालेला आहे. कारण की आपण जाड रव्याचं करतोय ना, तर या जाड रव्यामध्ये काय होतं, गाठी होत नाही जास्त. पात एकदम बारीक रवा ज्यावेळी आपण घेतो उपम्यासाठी किंवा शिरा बनवण्यासाठी तेव्हा काही वेळेला गाठी होऊ शकतात, पण जाड रव्याच्या गाठी नाही होत बिलकुल. हे बघा अगदी मऊसूत असा रवा तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण एक वाटी साखर घालतो, म्हणजे ज्यावेळेला आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्यावेळेला एक वाटी साखर घालतो, पण मी इथे पाऊण वाटी साखर ह्याच्यासाठी घातलेली आहे कारण की आपण आंब्याचा रस घालणार आहोत आणि आंबासुद्धा गोड असतो, त्यामुळे इथे पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे. तुमचा जर आंबा जर का कमी गोड असेल किंवा तुम्ही दुसरा कुठला वेगळा आंबा वापरला असेल, थोडा आंबटपणा असेल त्याला, तर तुम्ही एक वाटी साखर वापरा, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला जास्त गोड नको असेल तर तुम्ही कमी पण साखर वापरू शकता, पण शिरा हा गोडच हवा कंपल्सरी, त्यामुळे साखर कमी करू नका, एवढी तरी नक्की घालाच तुम्ही साखर. हे बघा आता मी साखर याच्यामध्ये पूर्णपणे वितळवून घेतलेली आहे. आता हे वितळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो मँगो पल्प तयार केलेला आहे ना, आंब्याचा रस, तो ह्याच्यावरती घालून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे सगळा मँगो पल्प घालून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट किंवा मग केशर किंवा मग वेलायची पूड वगैरे काहीही घालणार नाही आहे, कारण की हा मँगो पल्प घातल्यानंतर आहे ना, मँगोचा म्हणजे आंब्याचा जो फ्लेवर आहे तोच इतका सुंदर येतो ना की याला दुसऱ्या कुठल्याही गोष्टी घालण्याची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत किंवा केशर किंवा मग वेलदोड्याची पूड घालून छान वास वगैरे येईल, तर तुम्ही ते करू शकता. पण कसं आहे, आपण आंब्याचा शिरा बनवतोय तर मेन महत्त्वाचा आंबाच आहे आणि आंब्याचा स्वाद गेला नाही पाहिजे या सगळ्या गोष्टींमुळे, त्यामुळे मी इथे काहीच घालणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी प्युअर फक्त आंब्याचा शिराच बनवते आहे. आता हे बघा व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. शिरा खूप छान तयार होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अप्रतिम असा शिरा तयार होतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल इतका छान तयार होतो. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा. मला तुमची कमेंट आली ना की खूप छान वाटतं, आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला सांगा. आता इथे आपण एक वाफ देऊन घ्यायची, शेवटची वाफ देऊन झाली ना की तुम्हाला मी इथे सांगते की स-, शिरा झाला आहे हे कसं बघायचं. हे बघा तिथे साईडला आपल्या रव्याच्या पूर्णपणे तूप सुटलेलं आहे, याचा अर्थ आपला शिरा परफेक्ट शिजलेला आहे आणि तयार झालेला आहे. एकदा फक्त हलवून घ्यायचं की आपला शिरा तयार होतो, खूप छान तयार होतो.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच छान छान सोप्या बनवायला अशा रेसिपीज आणत असते आणि अपलोड करत असते. तुम्हाला जर एखादी रेसिपी बनवून हवी असेल ना तर मला तेही सांगा, मी तेही रेसिपी अपलोड करेन बनवून. आपला शिरा इथे परफेक्ट तयार झालेला आहे. आरवीला तर हा शिरा इतका प्रचंड आवडला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. लहान मुलांना खूप आवडतो मँगो फ्लेवरचा हा शिरा आणि खूप छान असा दाणेदार होतो. आपण दुप्पट नाही तर आपण अडीचपट दूध घातलेलं असल्यामुळे हा जो जाड रवा आहे ना हा परफेक्ट शिजतो. तुम्ही ह्याच मापामध्ये एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला मी इथे दाखवते, एकदम दाणेदार असा शिरा तयार होतो. हे बघा किती छान आणि मोकळा मोकळा तयार होतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.